तेरा ऑगस्ट रोजी जागतिक अवयवदान दिनानिमित्त सोलापुरात महारॅलीचे आयोजन करण्यात आले आहे.
मानवी अवयवांची नितांत आवश्यकता लक्षात घेऊन अवयवदानाबाबत जनजागृती करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अभियान महाराष्ट्र राज्य शासनानं सुरू केलं आहे. अंगदान जीवनदान संजीवनी अभियान असं या अवयवदानाचं घोषवाक्य आहे. दरम्यान मागील तीन वर्षात एकशे पंच्याहत्तर अवयवदात्यांनी अवयवदान केलं आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीनं अनेक अवयवदान केल्यामुळं अनेक रुग्णांना जीवनदान मिळालं आहे. दरम्यान जागतिक अवयवदान दिनानिमित्त पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठ, डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर, अश्विनी ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय कुंभारी, अश्विनी सहकारी रुग्णालय आणि संशोधन केंद्र नियमित Solapur, Family Planning Association of India Solapur शाखा यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता शहरातील महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या समवेत अवयवदान जागतिक दिनानिमित्त महारॅलीचं आयोजन करण्यात आलं असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
आंतरराष्ट्रीय अवयवदान निमित्त एक सप्ताह पाळतो. भारतामध्ये तीन ऑगस्ट हा दिवस आपण पाळतो अवयवदानानिमित्त. समाजाचं प्रबोधन व्हावं आणि त्यांना सगळी माहिती मिळावी अवयवदानाबद्दल. आणि यावर्षी तेरा ऑगस्ट हा दिवस जागतिक आरोग्य जागतिक अवयवदान दिन म्हणून पाळला जाणार आहे. त्या अनुषंगानं डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय तसेच कुंभारीचं अश्विनी ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय व संशोधन केंद्र तसेच सोलापूर विद्यापीठ, अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ यांच्या तसेच Indian Family Planning Association of Solapur यांच्या संयुक्त विद्यमानं हा अवयवदानाची रॅली, महारॅली म्हणून म्हणू शकतो आपण त्याला, आपण आयोजित करतो आहोत.
या पत्रकार परिषदेस संयोजक तथा अश्विनी सहकारी रुग्णालयाचे संचालक Ashok Lamtore, doctor Ritwik Jekar, doctor Suhas Kulkarni, doctor Prashant Aurangabadkar, doctor Rajendra Warje, doctor N B Teli, Pravin Jadhav, doctor Shrikant Yelegaonkar, doctor Abhijit Jagtap आदी उपस्थित होते.